आज आपली रावणाची प्रतिमा आहे ती आता उभी करत आहेत. तर माझ्या पाठी नमस्कार मित्रांनो, बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी MAHENDRA PATIL घेऊन आलो आहे ते म्हणजे मित्रांनो, आता उद्या दसरा आणि रावण दहन कार्यक्रम उद्या होणार आहे. तर आता आज आपली रावणाची प्रतिमा आहे ती आता उभी करत आहेत. तर माझ्या पाठी पाहू शकता, तर सर्व आता गावातील ग्रामस्थ मंडळ चिंचोटी आणि आपली रावणाची श्रीराम विजय सांस्कृतिक मंडळाची सर्व सभासद आपले माझ्या माझ्या मागे आहेत ती पाहू शकता. तर आता आपण उभा करणार आहे त्याचा आपण पूर्ण व्हिडिओ पाहणार. मित्रांनो, आता रावणाची प्रतिमा उभी करण्यासाठी आता सर्व अशी घेऊन आलेली आहे.
मित्रांनो, रावणाची प्रतिमा उभी करण्यासाठी आता घेऊन आलेली आहेत, पाहू शकता. हो, तुम्हाला पण घेतो, तुम्हाला पण घेतो. तर सर्व जोशामध्ये आहेत, कारण एवढी प्रतिमा ही उचलून आणायची म्हणजे खूप म्हणजे कष्टाचं आणि मेहनतीचं काम असतं. कारण ही प्रतिमा आहे ही आता इथे उभी करणार आहोत. तर मित्रांनो, आणि पावसाचं त्याच्यातच वातावरण चालू आहे आणि दोन ते तीन तासापूर्वीच पाऊस आता येऊन गेला, त्यामुळे थोडा उशिरा घेतलेला आहे रावण प्रतिमा आहे ती उभी करण्याला. तर इथे आता थोडा विश्रांती घेणार, कारण अवजड होती, कारण थोडी दाखवण्याच्या आधीच मित्रांनो व्हिडिओमध्ये उचलली होती. तर मी इथूनच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. तर थोडा नाही केलं तरी थोडं अंतर होतं त्याच्या पुढून, म्हणजे तिथून उचलून आणलेली आहे. तर आता इथे थोडं विश्रांती घेतली की उचलणार आहात. रावण उचलायचं झालं की त्याला सर्व का दोर वगैरे सर्व लावला. तर इथं वरती पाहू शकता कपी वगैरे लावलेले आहे, मागच्या बाजूला दोन दोर लावलेले आहेत आणि राईट लेफ्ट साईडला सुद्धा दोन दोर आहेत. आणि मध्येच आता रावणाला जिथे शिर बसतो तिथे सुद्धा आता दोर लावलेला आहे. तर जोशाने मित्रांनो काम करावं लागतं. तर आता रावणाची प्रतिमा उचलायला सुरुवात झालेली आहे. तर वर चढवतात दोर वगैरे, जोशामध्ये सर्व खेचणं चालू आहे, पाहू शकता. <laughs> कारण जेवढं उंच प्रतिमा तेवढंच काळजीपूर्वक काम करावं लागतं सर्व. कारण हे जे उभं केलेले आयबीम आहेत ते सुद्धा जरा उचलता वेळी बेंड होतात, त्यामुळं झोका घेतात, त्यामुळं सावकाश सुद्धा करावं लागतं. आणि इकडे जोशामध्ये सर्व खेचत आहेत, पाहू शकता. एक म्हणजे उत्साह प्रत्येकाच्या मनात आहे आणि आपले गावातील कार्यक्रमाची शोभा कशी वाढवावी हे ह्या आवडीवर आपल्याला आवडीवरून आणि जोशावरून पाहायला मिळत आहे.
मित्रांनो, रावणाची आता प्रतिमा उभी झालेली आहे, पाहू शकतात. तर मित्रांनो, एक आवड तर मला सुद्धा आहेच आणि त्याच्यातून वेल म्हणजे काढावा लागतं, कारण ह्या गोष्टीसुद्धा का अशाच होत नाही व्हिडिओच्या, त्याच्यातूनच वेल काढून आपल्यापर्यंत एक दाखवण्याचा एक प्रयत्न मित्रांनो करत आहे. तर आपल्या बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलवर हे सातत्याने काय आपल्या गावामध्ये होणारे कार्यक्रम आपल्याला काय थोडे काय होईना आपण दाखवण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. आणि आमच्या गावामध्ये माझा मित्र प्रथम फुंडे, त्याचंसुद्धा यूट्यूब चॅनल आहे, तेच म्हणजेच एम एच झिरो सिक्स फुंडेवाडी. आणि दुसरं आहे ते म्हणजेच जिगर वाजंत्री, याचंसुद्धा यूट्यूब चॅनल आहे. तर मित्रांनो, आपापल्या पद्धतीने जे जे काय होईल गावामध्ये कार्यक्रम त्याचा व्हिडिओ आपल्यापर्यंत यूट्यूबद्वारे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, एक आवड आहे त्यामुळेच आम्ही सवड काढून हे आपल्यापर्यंत दाखवतो आणि तुमचं प्रेम आणि साथ आमच्या ह्या प्रत्येक यूट्यूब चॅनलवरती कायम असू द्या. तर मित्रांनो, पुढे आणखीन आपण पाहणार आहोत ते म्हणजे रावणाचं शिर आता चढवत आहेत. तर मित्रांनो, आता रावणाची जी प्रतिमा आहे आणि बॉडी ते शरीर आता चढवलेलं आहे. आता रावणाचं शिर आहे ते आता आपल्याला चढवणार आहे, त्याचा आता आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर चला तर मग मित्रांनो, आपण रावणाचा चेहरा आहे तो आता शिर ते आपण पाहणार आहोत.
पाहू शकता रावणाचं जे शिर चढवायला सुरुवात झालेली आहे आणि कपीने आता चढवत आहेत. तर दोन बाजूला बॅलन्स दोराचे ठेवून हे रावणाचं शिर आता चढवत आहेत, कारण आजूबाजूला कुठे झालं तर रावणाचा चेहरा आहे तो शिर खराब होण्याची शक्यता असतं, त्यामुळं काळजीपूर्वक मित्रांनो करावं लागतं. वरती चौघजण बसलेले आहेत, आता ते वर गेल्यानंतर त्याच्यामध्ये ठेवतील. तर मित्रांनो, अजून आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळणार ते म्हणजेच रावणाचं धोतर आणि हार दागिने सर्व आहेत, मुकुट वगैरे ते अजून बसवायचं आहे. तर आता रात्रीचे वाजलेले आहेत ते म्हणजेच सव्वा तीन मित्रांनो. तर आमच्या अलिबाग चिंचोटी गावामधील हे आमचे चिंचोटी गाव आहे. खरंच एक आगली वेगळीच आमच्या चिंचोटी गावामध्ये कोणतेही कार्यक्रम होत असतात. आणि हा रावण दहन कार्यक्रम हा ह्या आता या पंचक्रोशीमध्ये हा आपला चिंचोटी गावामध्ये एक वेगळाच कार्यक्रम आहे.
हो.
तर मित्रांनो पाहू शकता सर्व म्हणजे आलेले आहेत, म्हणजे जरा हात बीत वरती उचलावं लागतं तेव्हा हात लावण्यासाठी जरा. तर <laughs> प्रत्येक जण आपल्याला जसं होईल होईल तशा पद्धतीने वेल काढून हे करत असतात.
रावणाचं शिर चढून झालेलं आहे. आता राहिलेलं आहे ते म्हणजे रावणाचं धोतर आणि हार, ते आपण आता पाहूया. तर आता आपण पाहू शकता ते म्हणजे रावणाचा पितांबर आणि धोतर, धोती आता रावणाची लावत आहेत. तर आता वाजलेले आहेत ते म्हणजेच साडेचार मित्रांनो, साडेचार ते पावणे पाच वाजलेले आहेत आणि अजून काम चालूच आहे. आणि आता मी जाणार आहे ते म्हणजे आता झोपायला. तर आता झोप पण पाहिजे मित्रांनो. आणि काही उद्या पुन्हा इथे आपल्याला सर्व काही कार्यक्रमाचं जे आहे कामकाज ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. तर आता निघतो मी.
तर मित्रांनो आपण पाहिलंच असाल रावणाची प्रतिमा उभी कशी केली ती आपल्याला या व्हिडिओमध्ये एक दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो तर आपण बाकी सर्व रावण दहन वगैरे गरबा फॅन्सी ड्रेस वगैरे होणार आहेत ते उद्या, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास आपल्या बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलला सबस्क्रायबर लाईक शेअर नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ मित्रांनो आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला भेटूया दुसऱ्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.